तालुक्यातील वावी येथील महावितरण कंपनीच्या उपकेंद्रास मंगळवार दिनांक 21 जून रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. क्षणार्धात आगीने रौद्ररूप धारण केल्याने कार्यालयातील लाखो रुपयांच्या वस्तू जळून खाक झाल्या. स्थानिक युवकांच्या मदतीने ही आग आटोक्यात आणण्यात आली. यामुळे यावर अवलंबून असलेल्या गावांचा वीज पुरवठा अनिश्चित काळासाठी बंद राहणार आहे. सिन्नर तालुक्यातील वावी येथील महावितरण कंपनीच्या उपकेंद्रास मंगळवार दिनांक 21 जून रोजी 1 वाजेच्या दरम्यान अचानक आग लागली. आगीने एकच रुद्ररूप धारण केल्याने सर्वांची धावपळ उडाली. त्यात कार्यालयातील लाखो रुपयांच्या वस्तू जळून खाक झाल्या. यावेळेस वरुण राजाने हजेरी लावल्यामुळे आग विझवण्यात बरीच मदत झाली व वावीसह दुसिंगवाडी, पांगरी असे एकूण 3 फीडर असून त्यावर एकूण 11 गावे जोडली आहेत. अशा परिस्थितीत पावसामुळे व अचानक आलेल्या उच्च दाबामुळे वावी वीज उपकेंद्रातील दुसंगवाडी फीडरने अचानक पेट घेतला व त्याचे रूपांतर मोठ्या आगीच्या प्रमाणात होऊन संपूर्ण कार्यालय जळून खाक झाले. यावेळी येथील लाईनमन अक्षय खुळे व येथील प्रभारी नियंत्रक सुयोग धुमाळ हे घटनास्थळी उपस्थित होते. मात्र आगीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्याने या दोघांची मोठी धांदळ उडाली व त्यांनी गावातील काही तरुणांना संपर्क करत येथील तरुणांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली व मदत कार्य सुरू केले. यावेळी मात्र आत प्रवेश करण्यासाठी जागा नसल्याने मुख्य प्रवेशद्वार तोडून पाण्याच्या साहाय्याने आग विझवण्याचे प्रयत्न केले. पाऊस असल्याने आग विझवण्यासाठी पावसाच्या पाण्याचा मोठ्या प्रमाणात हातभार लागला. त्यानंतर वावी येथील सहाय्यक वीज अभियंता अजय सावळे यांनी तात्काळ अग्निशमक दलाचे कर्मचारी लाला वाल्मिकी, जयेश बोरसे, मंगेश कटारे, लक्ष्मण खैरे आदींच्या पथकाला बोलावून आग नियंत्रणात आणली. मात्र तोपर्यंत कार्यालयात असणारे अनेक वस्तू, त्यात नवीन व जुने वीज मीटर तसेच अनेक महागड्या वस्तू जळून खाक झाल्या. यावेळी वावी येथील माजी सरपंच विजय काटे, संतोष भोपी, संदीपराजे भोसले, अनंत मालपानी, भैया काटे, योगेश ताजने, राकेश सानप, अक्षय खर्डे, गणेश काटे आदींनी यावेळी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केल्याने आग नियंत्रणात आली. यावेळी पात्रे कनिष्ठ अभियंता हर्षल मांडवे, आरिफ कादरी, रतन राऊत, स्वाती वनसे आदी कार्यालयात उपस्थित होते. SN न्यूजसाठी संतोष भोपी.